नमस्कार मंडळी, तर बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवर एक वर्कशॉप ब्लॉग येणार आहे, म्हणजे आपल्या वेल्डिंग निमित्त ब्लॉग. कारण बरेच दिवस आपल्याला काय बनवायला जमत नव्हते, कामानिमित्त, कामाची घाई, भरपूर कामं पेंडिंग होते, त्यामुळे आपण जास्त काय व्हिडिओ बनवले नाही. त्यानिमित्त आज आपल्याला वेळ मिळतोय तर आपण बनवण्याचा प्रयत्न करतोय. आणि बनवायला तर दोन तीन दिवस जातात, त्याच्यामुळं आपण आज सुरुवात करू तो बनवायला. आणि बनवायचं आहे आज आपल्याला गणपतीसाठी टेबल, कारण आता माघी गणेशोत्सव येत आहे, तर त्यासाठी आपल्याला ऑर्डर मिळालेली आहे गणपतीसाठी टेबल पाहिजे. तर टेबल आपल्याला बनवायचा आहे, तो फोल्डिंगमध्ये बनवायचा आहे. आणि सर्व त्याचे पाय, सर्व टेबलाच्या ज्या वस्तू आहेत त्या सर्व एक साईडला एकजूट होतील आणि नंतर फोल्ड फोल्ड होतील अशा करून आणि नंतर जोडता येतील, अशा प्रकारचा आपल्याला टेबल बनवायचा आहे. तर तो टेबल आपण बनवू आणि बनवू तर आपण एकदम व्यवस्थित बनवतो, कारण आपलं काम बघितलात तर तुम्ही नक्कीच बघा, एकदम पद्धतशीर आणि व्यवस्थित, लेट पण थेट भारीच असते आपली. तर चांगलंच काम करण्याचा प्रयत्न करतो आपण नेहमीच, तर आजसुद्धा आपण चांगलं बनवण्याचं काम करू. तर चला कामाला सुरुवात करूया. पाईप सर्व आलेले आहेत, सामान भरपूर आलेलं आहे, काम पण भरपूर आहे. त्याच्यामुळे पहिला आपल्याला बनवायचं आहे गणपतीसाठी फोल्डिंगचा टेबल. तर कसा टेबल तयार होतो तो आपण बघूच. या बाजूला बघा कटिंगचं काम सुरू झालेलं आहे, म्हणजे कटिंग बिटिंग करून वेल्डिंगला सुरुवात. कटिंग फ्रेम तयार करून घेतलेले आहे, बघू शकता. साडेपाच रुंद आहे आणि अशी साडेतीन आहे. टोटल चार बाय सहाचा टेबल बनवायचा आहे. तर हा आता फ्रेम तयार झालेला आहे, त्यासाठी पाय बी कटिंग करून आपले आता झालेले आहेत. पण हा फोल्डिंगचा आहे, तर कसा होईल ते तुम्ही बघू शकता. तर एवढा तर तयार आहे, पुढे कसा होईल तो बघू. पेंटिंग चालू आहे, पहिले आपण प्रायमर पेंट मारून घेऊ, नंतर त्याच्यावर आपला जो कलर पाहिजे तो मारू शकतो. कारण प्रायमर पेंट मारायला लागते प्लाउडला, कारण तो प्रायमर पेंट मारल्यानंतर कलर खेचून घेत नाही. त्याच्यासाठी हा पहिला एक अस्तर असं बोलतात त्या प्रकारचा हा पेंट आहे. तर असा चार बाय सहाचा प्लाउड आहे, तो त्या टेबलावर बसणार आहे. आता आपण कलर मारायला घेतलेला आहे, इथे फ्रेमला सुद्धा कलर मारायला घेतला आहे. कलर नाही, हा कलर नाही याला बोलत, याला आपण अस्तर बोलतात, पण हा लोखंडाचा आहे आणि तो लाकडाचा होता. आता जो आपला काम चाललेला आहे टेबल बनवायचा, त्याच्यासाठी जे आपण फोल्डिंगमध्ये बनवणार आहे, तर त्याच्यासाठी जे पाय आहेत, जे साईडच्या पाय पाईप आहेत, ते होल करण्यासाठी आपण मशीनने पूर्ण लेवल बॉटलमध्ये एक परफेक्ट असा आपण त्याला ड्रिल करत आहोत. त्याच्यानंतर आपण त्याच्या नट बोल्टिंग करून फोल्डिंग कसा होतो तो आपण बघूया.
टेबलाला कलर मारून जोडून सुद्धा घेतला आणि बघूयात. तर जे तुम्हाला दाखवले नंबर टाकलेले आहेत ते इथे पण नंबर टाकलेले आहेत बघा. मी असं इथं नंबर टाकले, तिथे सगळीकडं तीन आणि चार आणि खाली सुद्धा जोडायला तसे नंबर टाकलेले आहेत, जेणेकरून जोडायला सोपं पडेल आणि लवकर ओळखायला भेटेल, त्याच्यामुळे जोडता लगेच येईल असे नंबर टाकले. तर असं सिस्टीम आहे आपली पूर्ण. खालून देखा, खालून बघा पूर्ण सपोर्ट आणि असं तयार झालेला आहे आपला हा टेबल. चार बाय सहाचा टेबल गणपतीसाठी बनवलेला आहे फोल्डिंगचा. <laughs> बघा गॉगल विगल लावला मुद्दाम हा, जसं व्हिडिओ चालू केले. चला सामान पोचवला बाईने आपला वेलेवर. इथंच आता डिलिव्हरी आपली. उतरवल कोण आता. मंडळी धन्यवाद आल्याबद्दल. अशीच आमची सेवा करत राहा, बारक्या भावासला सपोर्ट करत राहा.
बाबा ऑर्डर बिर्डर असेल त्या आम्हाला, मला भाडं तरी भेटेल, त्याची ऑर्डर आली का लगेच.
हा हा तर बघा याच्यात तुम्हाला नंबर देतो मी इथं खाली असा, त्याला फोन करा, भाडा असेल टेम्पोचा पाहिजे तेव्हा. चला बाय बाय. पाय उभे झाले तर साईडची खालची जी फ्रेम आपण सपोर्टिंग आहे ती लावतोय. तर बघा नंबर कसे टाकलेले आहेत खालपासून बघा, तीन तीन तीन. आता उलटा आहे त्याच्यामुळे उलटे नंबर दिसतात. डोपा कोणी फाडला तुझं? कुठं फाडलास? <laughs> नंबर चेक कर, उलटा आहे उलटा आहे. हा नंबर आतमधल्या साईडला दिसला पाहिजे, नंबर आतमध्ये. परफेक्ट. चला त्याला सरळ करून बघूया कसं झालंय. सोडून आपलं टेबल रेडी झालंय बघा कसं वाटतंय टेबल. ओके मध्ये. चला तर मंडळी तुम्हाला सुद्धा अशी ऑर्डर द्यायची असेल तर समोर दिलेल्या आपल्या बॅनरवरून मला संपर्क करा.